Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण टोमॅटोचं सूप बनवणार आहोत, ते पण वेगळ्या पद्धतीनं. आपण नेहमी टोमॅटोचं सूप करतो. टोमॅटोचं सूपची पौष्टिकता आणि वाढवण्यासाठी आपण आता शेवग्याचा वापर करून हे सूप बनवणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये किंवा वर्षभरसुद्धा जे डाएट करतात त्यांच्यासाठी किंवा लहान मुलांना, जे मुलं भाज्या खात नाहीत, शेवगा खात नाहीत, त्यांच्यासाठी हे सूप खूप छान आहे. शेवगा हे भाजी मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी अतिशय महत्त्वाची असते. कॅल्शियमचं प्रमाण या भाजीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं. मुलांची उंची वाढण्यासाठी किंवा त्यांची हाडं बळकट होण्यासाठी शेवगा अतिशय महत्त्वाचा असतो. त्यामुळे आपण टोमॅटोच्या सूपमध्ये शेवगा घालतो आहे. टोमॅटोमुळे आपल्या शरीराचं रक्त वाढतं आणि शेंगेमुळं आपलं पूर्ण सर्वांगीण विकास होतो. त्यामुळे आपलं हे सूप खूप पौष्टिक होणार आहे. हे लहान मोठे जे घरा डाएट करतात त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. हे सूप पिल्यानंतर जर तुम्ही दिवसभर डायटिंग करणार असाल, काही खाणार नसाल तर नुसतं या सूपवर सुद्धा राहू शकता, कारण शेवग्याच्या शेंगेमध्ये अतिशय भरपूर प्रोटीन असतं, ज्याच्यामुळे आपल्याला लवकर भूक लागत नाही. हे सूप बनवायला एकदम सोपं आहे. स्टुडंट्स जे बाहेर रूमवर राहतात त्यांनासुद्धा हे सूप बनवता येतं. याला आपण तेलाचा वापर करत नाही आहोत. तेल, तूप कशाचीच गरज पडत नाही. एकदम कमी साहित्यामध्ये हे व्हेजिटेबल सूप तयार होतं. आपल्या भाज्या सगळ्या उकडून झालेल्या आहेत. आता ह्या भाज्या थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला काढणार आहोत. तोपर्यंत आपण शेवग्याचे शेंगा आहेत त्यातला गर काढून घ्यायचा आहे आणि तो गर पण आपण मिक्सरला लावणार आहोत. अशा पद्धतीचा आपला गर तयार झालेला आहे काढून. आता आपल्या भाज्या सगळ्या थंड झालेल्या आहेत. आपण ह्या सर्व भाज्या आणि शेवग्याचा काढलेला गर आणि उकडलेलं भाज्यांचं पाणी हे सगळं वापरून आपण सूप तयार करणार आहोत. आपण हे मिक्सरला काढलेलं गर आहे भाज्यांचा. आता ह्याच्यामध्ये आपण आपलं उकडलेलं भाज्यांचं पाणी पण घालून आपण हे सर्व मिश्रण गाळून घेणार आहोत. आपण हे सूप दोन प्रकारे करणार आहोत. ज्यांना एकदम लिक्विडी सूप प्यायचं आहे त्यांच्यासाठी एक बाऊल तयार करणार आहोत आणि हे जे आपण गाळून घेतो आहे त्यातलं फायबर जर आपल्याला जाऊ नये असं वाटत असेल तर आपण फायबर मिक्स, ते वरचा चोथा मिक्स करून पण आपण सूप पिऊ शकतो.
आता आपण आपल्या सूपमध्ये टोमॅटो घातलेला असल्यामुळे त्याचा आंबटपणा कमी करण्यासाठी आपण साखर घालणार आहोत आणि 1 चमचा रॉक सॉल्ट घालणार आहोत. हे प्रमाण आपल्याला आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. अशाच पद्धतीचं आपलं सूप पिण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता आपण सूप जेव्हा सर्व करणार तेव्हा एका बाउलमध्ये आपण प्लेन आपण गाळून घेतलेलं सूप तयार करणार आहोत आणि एका वाटीमध्ये आपण चोथा मिक्स केलेलं सूप तयार करणार आहोत. हे चोथा अशा पद्धतीचं आपण हे एका वाटीमध्ये सर्व भाज्यांचा गाळलेला चोथा मिक्स करून त्याच्यामध्ये सूप घालणार आहोत आणि असं गरमागरम सूप थंडीच्या दिवसामध्ये प्यायला खूप छान लागतं. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही पिऊ शकता. हे असं सूप दाटसर होतं. आपण ह्याच्यामध्ये पुदिना घालणार आहोत आणि हे प्लेन सूप आहे. मग कसं वाटलं तुम्हाला गाजर, शेवगा आणि टोमॅटोचं सूप? आवडलं असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.